मी जी चार नावं सांगितली तुम्हाला, या लोकांनी हा पक्ष संपवण्याची सुपारी घेतलेली आहे. कारण का अरे आमचं खणखणीत नाणं आहे, जिथं जाईल तिथं आम्ही वाजवणार, एवढं लक्षात ठेवा. मला एक बहीण म्हणून खूप वाईट वाटतं की माझा काम करणारा भाऊ जर अशा पद्धतीने रडत असेल तर हे चुकीचं आहे. मुळामध्ये एक लक्षात घ्या, ही जी चार नावं आहेत ही मी आधीही घेतली होती. राजसाहेबांबद्दल आमचा कुठलाच आक्षेप नव्हता की आमचे आणि साहेबांचे संबंध चांगले राहू नये याच्यासाठी त्या कानगोष्टी करतात, चुकीचं सांगतात. एखादं चांगलं काम आम्ही केलं असेल, एक लक्षात घ्या, कधी कधी भांडताना समोरच्याने आरे केलं तर आम्हाला कार्य करावं लागतं. काम टेकडे कान गोष्टी सांगणार, एकमेकांचे पाय ओढणार, स्वतः तर काम करणार नाही आणि दुसऱ्यालाही काम करून देणार नाही. या भावना आम्ही हे पक्ष वाढवण्यासाठीच करतोय ना, परंतु त्या लोकांना ते जमत नाही. त्यांना फिरायला लावा ना, त्यांना लोकांची कामं करायला लावा, उतरायला लावा, बघा त्यांना अंगावर केसेस घ्यायला लावा. त्या चौघांमधले काही जण आहेत तर त्यांच्यावर केसेस पण नाही आहेत. म्हणजे ते नाव, स्वतःचं नाव येऊ नये म्हणून प्रयत्न करून पोलिसांशी बसून स्वतःचं नाव कट करून घ्यायचं आणि वर चुकीचं सांगायचं. आणि साहेबांचं पण असं आहे की साहेब आमच्याशी संवाद न साधता डायरेक्ट त्या गोष्टी खऱ्या मानत असतील किंवा त्यांच्या वागण्यातनं ते आम्हाला दिसत असेल तर मग आपल्याला एका घरात एका कुटुंबात राहायचंय कशाला?
नमस्कार, मी सागर अलकुंटे आपणा सर्वांचं मॅक्स महाराष्ट्रामध्ये स्वागत करतो. पुण्याचे मनसेचे फ्रायड बँड नेते म्हणून वसंत मोरे यांची ओळख होती. त्याचसोबत त्यांच्या सोबतीने धडाडीचे मनसेचे कार्यकर्ते म्हणून पुण्यामध्ये रुपालीताई पाटील ठोंबरे या देखील मनसेच्या फ्रायड बँड नेत्या म्हणून ओळखल्या जायच्या. त्यांनी काही दिवसांपूर्वीच, काही महिन्यांपूर्वीच मनसेला रामराम करत राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि आज त्या अजितदादा गटासोबत आहेत. आणि आज वसंत मोरे यांनी मनसेला रामराम केल्यानंतर नेमकं रुपाली पाटील ठोंबरे यांचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेणार आहोत. काय म्हणताय ताई, तुम्ही पूर्वी वसंत तात्या यांच्यासोबत काम केलेलं आहे, आज तुमच्या मागोमाग त्यांनी देखील मनसे पक्ष जो आहे तो सोडलेला आहे.
मनसेमध्ये पक्ष स्थापनेपासून जवळजवळ मी आणि वसंतभाऊंनी एकत्र काम केलेलं आहे. सोळा अठरा वर्ष झाले त्या गोष्टीला. परंतु म मनसेमध्ये काम करणारा पदाधिकारी टिकूच शकत नाही. कारण का जी काही वसंत मोरेंनी नावं सांगितली सेम तोच त्रास की रिकाम टेकडे हे काम न करणारे साहेबांना काहीतरी चुकीचं सांगणार, त्याच्यात मतभेद तयार होतील, अशी अशा अशी परिस्थिती निर्माण करणार. आणि आज वसंत भाऊच्या या भावनांचा कडेलोट झालेला आहे. शेवटी काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आपल्या साहेबांची साथ हवी असती, संवाद हवा असतो. आज नगरसेवक आहे, उद्या आमदार होणार, मग खासदार होणार. जर तुम्ही साथच दिली नाही पक्षाने, कारण का ती व्यक्ती पक्षाचे ध्येय विचार घराघरात माणसा माणसात पोचवत असतात. परंतु हे जे आहेत बाकीचे, म्हणजे मी माझ्या वे माझ्या बाईट जर तुम्ही एकवीस दोन हजार एकवीसमधल्या ऐकल्या, किशोर शिंदे, बाबू वागसकर, त्याच्यानंतर बाळाभाऊ शेडगे, त्याच्यानंतर मला वाटतं आता नवीन त्यांना जॉईन झालेले sainath babar, हे एकमेकांचे पाय खेचण्यात वेळ वाया घालवतात आणि त्याच्यामध्ये पक्षाचं फार मोठं नुकसान होतं. खूप उशीर केला पण वसंत भाऊनी योग्य निर्णय घेतला, त्याच्यामुळं मी त्याचं अभिनंदन करेल. म्हणून मी तुमच्या माध्यमातूनही सांगेल की वसंत भाऊ, तुझी लढाई तू थांबू नको, कारण का लोकांची कामं रस्त्यावर उतरून करणं, त्यांच्या त्यांच्या हाकेला हजर राहणं हे सगळ्यांच्या बसकी बात नस नसते. ते काही काही लोकांमध्येच असतं. जसं मनसेमध्ये मी तुम्हाला सांगते, रवींद्र धंगेकर होते, वसंत भाऊ होते, मी होते. वसंत रवींद्र धंगेकरांनी तर दोन हजार सतरालाच राजीनामा म्हणजे पक्ष सोडला, मी दोन हजार एकवीसला सोडला आणि आज दोन हजार चोवीसला वसंत भाऊंनी सोडला. मग कुठेतरी हे पडलेलं खिंडार मला वाटतं पक्षासाठी हे न भरून येणारी हानी असते. पण असो, पक्षाच्या नेत्यांची ही जबाबदारी असते की कुणी कुणाबद्दल काय बोलले, त्याच्या त्या नेत्याशी संवाद साधणं, कार्यकर्त्याशी संवाद साधणं, बोलणं, ती कुठेतरी कमतरता नक्कीच आहे. परंतु वसंत भाऊनी त्यांची लढाई चालू ठेवली पाहिजे. ही बहीण म्हणून सदैव सोबत आहे. आता रा-, वसंत भाऊनी राजीनामा दिल्यानंतर सगळ्याच पक्षाची दारं त्याच्यासाठी उ-, उघडी आहेत. परंतु मी वि-, विनंती करेल वसंत भाऊला की नीट योग्य विचार हा तू तूच घेणार आहे, तर त्याच्यामध्ये आपल्या नेतृत्वाला, आपल्या कामाला जो नेता वाव देईल अशाची निवड केली करणं गरजेचं आहे, कारण का त्याच्यावर भवितव्य डिपेंड आहे. आणि माननीय अजितदादा हे परखड खमक नेतृत्व आहे. मी आज दोन वर्ष झाले त्यांच्या नेतृत्वाखाली काम करते. तुम्ही जे म्हणला की मनसेची मुलूक मैदान तोफ, तर आम्ही आजही मुलूक मैदान तोफच आहोत. आमच्यामध्ये बदल काही झाला नाहीये. त्यावेळी आम्ही मनसेत होतो म्हणून आम्ही काम करत असताना आमच्या त्या पक्षाचं नाव तिथं जात होतं. आज मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करते तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आणि अजितदादांचं नाव तिथं जातं. त्याच्यामुळे पक्षातल्या नेत्यांनीही विचार केला पाहिजे की काम करणाऱ्या नेत्यांना कसं जपलं पाहिजे, विचारपूस केली पाहिजे, संवाद केला पाहिजे, त्यांच्यासोबत उभं राहिलं पाहिजे, कारण का ते पक्षाची ध्येय धोरणं नेत अस पुढे नेत असतात, पक्ष वाढवत असतात. आणि आमच्याकडं जे स्किल होतं म्हणजे आम्ही संघटन करू शकतो, आम्ही एक लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची जी आमची क्षमता आहे, रात्री अपरात्री फोन उचलणं, त्यांच्याशी बोलणं, प्रशासकीय कामकाज मार्गी लावणं बेधडक याच्यामध्ये म्हणजे तो एक डॅशिंग दबंग म्हणतो आपण त्या पद्धतीतनं त्यावेळी जेव्हा जी गुन्हे दाखल होतात तेही आम्ही सहन करतो, तेव्हाही कुठल्या नेत्या येतीलच अशी अपेक्षा नसते. त्यामुळे ह्या गोष्टी पक्षाच्या नेष्ट वरिष्ठांनी पण पाहणं गरजेचं आहे. आणि हे जे रिकाम टेकडे कान गोष्टी सांगणार, एकमेकांचे पाय ओढणार, स्वतः तर काम करणार नाही आणि दुसऱ्यालाही काम करून देणार नाही, या भावना वसंत मोरेंना फार जड गेल्या. आज चक्क ते रडताना दिसले, लक्षात घ्या.
खरं तर पूर्वी रवींद्र धंगेकर असतील, आपण असताल किंवा आज वसंत मोरे असतील, यांनी पक्ष सोडला. ह्याच्या मागे जे चार जण आहेत त्यांचं नाव तुम्ही आज उघड उघड घेतलं. खरं तर वसंत मोरे आणि बाकीच्यांनी देखील ही नावं घेणं खरं तर टाळलेलं आहे. अशी काय कारणं आहेत, असे काय गोष्टी ज्या आहेत, तुम्ही कानमंत्र असं शब्द उल्लेख केला की राज साहेबांकडे काय पद्धतीची ही लोकं लॉबिंग करत असतात की ज्याच्यामुळे तुम्हा सर्वांना मनसे सोडण्या सोडण्यासाठी तुम्ही भाग पडलाय?
मुळामध्ये एक लक्षात घ्या, ही जी चार नावं आहेत ही मी आधीही घेतली होती. राजसाहेबांबद्दल आमचा कुठलाच आक्षेप नव्हता, ते आमचं नेतृत्व होतं, आम्ही त्यांच्याकडे बघून पक्षामध्ये का आमच्या कार्याची कामाची सुरुवात केली होती. परंतु आम्ही काम करत असताना जेव्हा आम्हाला नगर असेल, जळगाव असेल, पश्चिम Maharashtra असेल, विदर्भ असेल, तिथून कार्यकर्ते कार्यक्रमाला बोलवायचे, तेव्हा आम्ही आमच्या खर्चाने पक्षाच्या संघटनासाठी तिथे जायचो. तिथे या लोकांना त्रास व्हायचा, कारण का आमच्या कामाच्या पद्धतीमुळे लोक आम्हाला डोक्यावर घेऊन नाचतात, ते त्यांना पाहवत नव्हतं. आणि मग मुद्दामून आता मा वसंत भाऊचं नाही, माझंच उदाहरण देते. मी शहर अध्यक्ष म्हणून काम करत असताना जो आमचा तीस पस्तीस जणांचा ग्रुप होता, आम्ही कामं करत होतो, आंदोलन होतं, लोकांचे प्रश्न मार्गी लावत होतो. नाही अजून महिला येऊ शकतात, मग त्यांना यांच्या घरातल्या महिलांसाठी तिकिटासाठी साहेबांकडं चाकरी करतील, परंतु त्यांना आपल्या ह्याच्यावर संघटनेवर पद नको असतं, त्यावेळी त्यांना ते राबण्याचं काम करून देणार नाहीत फक्त तिकिटासाठी. मग तिथे कुठेतरी ते दोर की आमचे आणि साहेबांचे संबंध चांगले राहू नये याच्यासाठी त्या कान गोष्टी करतात, चुकीचं सांगतात. एखादं चांगलं काम आम्ही केलं असेल, एक लक्षात घ्या, कधी कधी भांडताना समोरच्यानी आरे केलं तर आम्हाला कार्य करावं लागतं, मग त्या चुकीच्या गोष्टी साहेबांपर्यंत पोहोचवायच्या. आणि साहेबांचं पण असं आहे की साहेब आमच्याशी संवाद न साधता डायरेक्ट त्या गोष्टी खऱ्या मानत असतील किंवा त्यांच्या वागण्यातनं ते आम्हाला दिसत असेल, तर मग आपल्याला एका घरात एका कुटुंबात राहायचं आहे कशाला? आम्ही हे कुणासाठी करतोय? आमच्यासह आम्ही हे पक्ष वाढवण्यासाठीच करतोय ना. परंतु त्या लोकांना ते जमत नाही. त्यांना फिरायला लावा ना, त्यांना लोकांची कामं करायला लावा, उतरायला लावा, बघा त्यांना अंगावर केसेस घ्यायला लावा. त्या चौघांमधले काही जण आहेत तर त्यांच्यावर केसेस पण नाही आहेत. म्हणजे ते नाव स्वतःचं नाव येऊ नये म्हणून प्रयत्न करून पोलिसांशी बसून स्वतःचं नाव कट करून घ्यायचं आणि वर चुकीचं सांगायचं. आम्ही तसले नव्हतो, केले ते समोर जायचो, केसेस अंगावर घ्यायचो, परंतु लोकांची कामं मार्गी लावायचो. टोलचं आंदोलन असू द्या, परप्रांतीय विद्यार्थ्यांचं कडनं डोनेशन घेऊन प्रवेश देण्याचा प्रश्न असू द्या, मराठी लोकांना प्रवेश मोफतमध्ये मिळाला पाहिजे, अनेक प्रश्न आहेत. प्रशासकीय महापालिकेतले कर्मचाऱ्यांना कायम कामावर घेण्यासाठीचे प्रश्न असू द्या, असे अनेक प्रश्न आम्ही मार्गी लावत असताना त्यांना ती सल होती की अरे हे करतात ते आपण करू शकत नाही, म्हणून मग साहेबांच्या कान भरायचे, चुकीच्या गोष्टी सांगायच्या आणि त्याचा हा फटका मला सांगावंसं वाटतं की हा मनसेला बसत आहे.
खरं तर पुणे मनसेमध्ये आता मोठी जी दरी निर्माण झालेली आहे, त्याचं नुकसान झालेलं आहे. पुणे मनसा मनसे जे आहे ते आता संपुष्टात चाललेले आहे, अशा पद्धतीची चर्चा आहे पुण्यामध्ये कार्यकर्त्यांमध्ये देखील होते मनसेच्या. याला सगळ्याला कारणीभूत कोण आहे? कारण का साहेबांचं दुर्लक्ष झालं पुण्याकडे म्हणून हे सगळं झाले.
साहेबांनी शहानिशा केली नाही, साहेबांनी वसंत मोरेशी बोल बा काय बातचीत केली नाही केली मला माहीत नाही, पण मी जी चार नावं सांगितली तुम्हाला, या लोकांनी हा पक्ष संपवण्याची सुपारी घेतलेली आहे. कारण का ज्या पक्षात आपण काम करतो तिथं काम करणाऱ्याच पदाधिकाऱ्याला अशा पद्धतीने राजीनामा देण्याची वेळ ही लोकं आणतायत, यावरनं त्यांचा उद्देश दिसून येतोय. आणि हे त्यांची धो हीच हीच पद्धत त्यावेळी आली होती. तेव्हा मी पहिल्यांदा की जर तुम्हाला ऑब्जेक्शन आहे, तुम्ही म्हणताय ना, तुम्ही काय मला पक्षातनं काढता, मीच पक्षाचा तुमचा राजीनामा देते, मला काम कुठेही करायचं आहे, त्याच्यानंतर मी राष्ट्रवादीमध्ये काम करतीच आहे, मग नंतर ते काम करत असताना त्यांना वाटलं होतं की आम्ही दुसऱ्या पक्षात जाऊन काम करू शकणार नाही. अरे आमचं खणखणीत नाणं आहे, जिथं जाईल तिथं आम्ही वाजवणार, एवढं लक्षात ठेवा. यात त्यांनी लक्ष त्यांना हे आता दोन वर्षाच्या ह्याच्यात लक्षात आलं असेल. वसंत भाऊ त्याच्या पद्धतीने आता काय त्यांना दणका देतोय तो त्याच्या कामातनं तो देईल.
खरं तर वसंत मोरे ज्यावेळेस शहराध्यक्ष होते त्यावेळेस राज ठाकरेंनी भोंग्याचा विषय घेतला होता आणि त्या भोंग्याच्या विषयाला पुण्यामधनं वसंत मोरे यांनी थोडा जो आहे विरोध केला होता आणि त्याच्यानंतरच त्यांच्या विरोधामध्ये अनेक बातम्या ज्या आहेत मुंबईमध्ये raj thakrey यांच्याकडे पेरल्या गेल्या, अशी एक चर्चा. आणि त्या दिवसापासूनच वसंत मोरे जे आहेत ते थोडेसे बॅकफुटला गेले अशी देखील चर्चा आहे. कुठेतरी मनसेचे नेत्यांचे जे मुंबईतले निर्णय आहेत raj thakrey यांचे, म्हणजे भोंग्याचा विषय असेल किंवा इतर विषय आहे, हे विषय स्थानिक कार्यकर्त्यांना अडचणीचे ठरतात आणि त्याच्यामुळे मग ह्या अशा सगळ्या पुढे गोष्टी घडतात का?
हा हा पण एक त्याच्यामध्ये विषय आहे. भोंग्याचा विषय हा अत्यंत संवेदनशीलपणे आहे. कोर्टाची जी काय ऑर्डर ऑर्डर असेल त्याच्यानुसार हे करतात. प्रभागामध्ये लक्षात घ्या, सर्व जाती धर्माचे लोक, सर्व स्तरातले लोक असतात. कुणाच्याही भावना दुखू नये असं प्रत्येक माणसाने त्याची काळजी घेतली पाहिजे. मग वसंत मोरे शहराध्यक्ष जरी असेल तर मी तर म्हणते त्याच वेळेला खरं वसंत भाऊनी राजीनामा द्यायला पाहिजे होता. ही वेळच आली नसती, आज वसंत भाऊला रडावं लागलं नसतं. मला एक बहीण म्हणून खूप वाईट वाटतं की माझा काम करणारा भाऊ जर अशा पद्धतीने रडत असेल तर हे चुकीचे आहे. म्हणून तर मी सर्व पक्षातल्या नेत्यांना हात जोडून विनंती करेल की काम करणाऱ्या पदाधिकाऱ्याच्या मागं खंबीरपणे उभे राहण्याची सवय लावून घ्या, अन्यथा पक्षाचं फार मोठं नुकसान होतं. त्याच्यामुळे तोही विषय आहे. आणि भोंग्याचा जो काही प्रश्न आहे, वसंत भाऊ ज्या प्रभागात काम करतो तिथं त्याचा तो एक मतदार आहे, ती लोकं आहेत आणि कुठल्या कुणाच्याही धार्मिक भावना आपण नाही त्यांचा अवमान केला पाहिजे. प्रत्येक माणूस आहे म्हणल्यावर तो कोणत्या ना कोणत्या तरी जातीत धर्मात जन्माला येतो आणि त्यांना त्यांचं स्वातंत्र्य असतं. हा विषय म्हणजे जे काही बेकायदेशीर भोंगे आहेत ते ठीक आहे, सुप्रीम कोर्टाने काढले आणि केलं तर, पण ज्या पद्धतीने बंद वगैरे करू म्हटल्यानंतर थोडाशी थोडीशी कार्यकर्त्यांची अडचण निर्माण होते.
शेवटचा प्रश्न, तुमचे जुने सहकारी वसंत मोरे यांच्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार का की त्यांनी अजित पवारांसोबत राष्ट्रवादीमध्ये यावं आणि त्या संदर्भात काही चर्चा होणार आहे का?
मी खुली ऑफर वसंत भाऊला दिलेली आहे आणि मी मध्यस्थी वगैरे करणार नाही. वसंत भाऊनी घड्याळ तेच वेळ नवीवर जर पाऊल ठेवलं तर अजितदादा आणि वसंत मोरे थेट टू थेट वन फेस टू फेस बोलणं होईल. आणि आता विषय राहिला आहे निर्णय घ्यायचा वसंत भाऊनी, त्यांनी तो निर्णय घ्यावा. तो निर्णय घेतला त्याचं स्वागतच आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आणि त्याला त्याचे जे काही फ्युचर्सचे प्लॅन आहेत हे त्याला चांगले माहिती आहेत, त्यामुळं तो निर्णय खूप व्यवस्थितपणे घेईल. त्यांनी दुसऱ्या पक्षात जरी निर्णय घे त्याला करायचा असेल तर तो त्याचा सर्वस्वी निर्णय आहे. त्याच्या कार्यास माझ्या शुभेच्छा आहेत.
वसंत मोरे यांच्या पुढील कार्यास माझ्या शुभेच्छा आहेत. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांसोबत यावं असं आवाहन देखील रुपाली पाटील ठोंबरे यांनी केले. मात्र हे सांगत असताना पुण्यामधनं रवींद्र धंगेकर असतील, रो स्वतः रुपाली पाटील ठोंबरे असतील किंवा आज वसंत मोरे असतील, या सगळ्यांनी पक्ष सोडला आणि पक्ष पुण्यामध्ये जो आहे खच खातोय. ह्याची चार कारणं, ह्याची चार नावं आणि त्याची चार कारणं जी आहे रुपाली पाटील ठोंबरे यांनी आपल्यासमोर मांडली. मॅक्स महाराष्ट्रासाठी मी सागर अलकुंटे, पुणे.